हर्ष किरण न्युज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आवरे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था लिमिटेड आवरे नवीन कार्यालय इमारतीचे उद्घाटन सोहळा संपन्न. महाराष्ट्रात सहकार क्षेत्र हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण काम करणारी यंत्रणा आहे. विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, संचालक मंडळ शेतकऱ्यांच्या मूलभूत शेतीविषयक कामांसाठी ठोस भूमिका घेऊन काम करत असतात. त्यासाठी सहकार क्षेत्रात शेतकऱ्यांना पूरक माहिती मिळावी, त्याची कामे सुरळीत व्हावीत यासाठी सेवा सहकारी स्थापन झाल्या आहेत. अनेक सेवा सोसायट्या यांचे स्वतःचे कार्यालय आहेत, तर काही ठिकाणी भाड्याचे ऑफिस घेऊन कारभार करत असतात.
केलं त्याची बोला ना मग कोणतरी. नमस्ते मंडळी, आज ते साठ पासष्ट वर्षाच्या कालावधी कोणालाच कार्यालय करता आला नाही आणि कोणी त्याचा विचार केला नाही.
शहापूर तालुक्यातील आवरे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेलाही स्वतःचे कार्यालय नव्हते, परंतु कवडास गावचे ग्रामस्थ अंकुश गोळे यांनी स्वतःची मालकीची दोन गुंठे जागा सेवा सहकारी सोसायटीला दान केली.
परंतु आज आपल्या या सभासदांनी, संचालक मंडळांनी चांगला निर्णय घेतला, प्रत्येकाने त्यांना साथ दिली साथ दिली आणि सर्वांच्या सहकार्यानं आज बाहेरून कुठून आपण कर्ज पाणी न घेता आपण वर्गणी काढली आणि त्यामध्ये त्यासाठी आपण एक उभा केलाय.
संचालकांनी वर्गणी काढून त्या जागेत इमारत बांधकाम करून कार्यालयाची उभारणी केली आहे. संस्थेचे चेअरमन, सचिव, संचालक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संचालक सीताराम बाबाजी घरत यांच्या हस्ते स्वतःच्या मालकीचे नवीन कार्यालयाचे उद्घाटन झाले.
आता याला याच्या पुढे जो खर्च आहे त्याच्यासाठी पण अशीच प्रयत्न प्रत्येकाने करा, मदत करा आणि कोणी बोटं घालण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी विनंती आहे.
त्यावेळी चेअरमन काळूराम रामू घरत, सचिव सोमनाथ भाऊ गगे, सर्व संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
काय आहे, आपलं नाव आहे, आज सर्वांचं नाव होणार आहे आणि जसं केलंय त्याप्रमाणे आता याच्या पुढचं पण व्हावा, ही माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना.
त्यावेळी संचालकांनी सेवा सहकारी सोसायटीच्या कार्यकाळ आणि कामासंबंधी आपले मनोगत व्यक्त केले.
बोला. आणि जास्तीत जास्त सहकार्य हा हा गगे भाऊसाहेब जर नसते तर मला नाही वाटत सगळी धावपळच आमची झाली असती आणि झालं असतं असं मला शक्य नव्हतं वाटत. पण त्या माणसांनी स्वतःहून पण काम केले. आता आपण काम केलं ना ते काही नाही, आपलं गाव आहे, आपलं हे, त्याच्यासाठी आपलं काही नाही. आज ते इथं आहेत, उद्या कुठे आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही. पण त्या माणसांनी हिरिरीने या गावचा माणूस म्हणून या याच्यानी स्वतःनी हातभार लावलेले आणि काम केलेले.
हां, आज आवरा सेवा स सोसायटीचं ऑफिसचं उद्घाटन होत आहे, पण शहापूर तालुक्यामध्ये ठर ठराविक ब सोसायट्या सोडल्या तर तालुक्यामध्ये एवढा प्रभाव नाही, पण आवरा सेवा सोसायटीचं पहिल्यांदाच हे ऑफिसचं उद्घाटन होत आहे. काय वाटतं आहे?
चांगली गोष्ट आहे, कारण ऑफिस नव्हतंच आजपर्यंत. फक्त हे आम्ही स्वतःच्या म्हणजे प्रत्येक संचालक मंडळाने वर्गणी काढून, सभासदांनी सुद्धा वर्गणी देऊन हे ऑफिस उभं केलेलं आहे.
तालुक्यात तालुक्यात दोनच पैसे
अ, भाऊसाहेब, अ, आपण आवरा सेवा सोसायटीचे सचिव आहात हा, आणि तुम्ही त्याच्यातले जाणकार आहात, सहकारामधले जाणकार आहात, पण तुम्हाला ही युक्ती सुचली का आवरा सेवा सोसायटीचं ऑफिस व्हावं? पण एवढ्या सचिवांना तसं वाटत नाही, पण तुम्ही दूरदृष्टी असणारा तुमची भूमिका आहे, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
फार आनंद वाटतोय. आपल्या संस्थेचं अ, कार्यालय झालेलं आहे. आपली मीटिंग ही निश्चित ठिकाणी आपल्याला ठेवता येते आणि कुठलेही समजा व- वरिष्ठ अधिकारी वगैरे आले तर ते पहिल्यांदा बोलतात का बा तुमच्या संस्थेचं कार्यालय कुठे आहे? आणि याच्या आधी आपल्याकडे कार्यालय नव्हतं आणि आपल्या स- चेअरमन साहेब यांच्या घरातच आपण कार्यालय दाखवायचो आणि मग असं प्रत्येक वेळेस चेअरमन साहेब बदलले की आपले कार्यालयही बदलायचं. पण आज आपलं निश्चित असं ठिकाण अ, झालेलं आहे आणि कार्यालय झालेलं आहे आणि त्यामुळे फार आनंद झालेला आहे आम्हाला.
अ, चेअरमन साहेब, आपण आवरा सेवा सोसायटीचे दुसऱ्यांदा चेअरमन झालेले आहेत. बरं, तुमची इच्छा होती का भाऊ कार्यालय व्हावा, पण अ, कार्यालय तुम्ही आता यशस्वी केलं आहे, तुम्हाला काय वाटतंय असं?
आपल्याला चांगलं वाटते ना कार्यालय झालं याच्यात, तर त्याच्यामुळे आपल्याला बरं वाटतं याचा.
मी बोलाचा राहून गेला माझा. जे महत्वाचं जे बोलायचं आहे, महत्वाचं जे बोलायचं आहे, आम्ही दोन तीन गाव फिरलो, प्रयत्न केले, पण आम्हाला तिकडं काही यश आला नाही.
अंकुश गोळे सांगा ज्याने जाग जाग
पण अं, अंकुश गोळे आहेत ना, यांनी अं, जर समजा क- पुढाकार घेतला नसता, स्वतःची जागा जर अं, दान केली नसती तर आम्हाला ते काही शक्यच नव्हता, कारण विकत जागा आम्ही घेऊ शकत नव्हतो.
जागा दिली.
तर अं, त्यांचं सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो.